नमस्कार. चला तर मग आज आपण एका छोट्याशा पण खूप खोल अर्थ असलेल्या आध्यात्मिक ग्रंथाबद्दल बोलूया, ईशोपनिषद. आता बघा, यात फक्त अठरा श्लोक आहेत. हो, फक्त अठरा. पण हे छोटेसे श्लोक अस्तित्वाचं मोठं रहस्य सांगतात. मग प्रश्न हा येतो की हजारो वर्षांपूर्वी लिहिलेले हे श्लोक आजच्या काळातही इतके महत्वाचे का आहेत? चला आपण मिळून याचा शोध घेऊया. या उपनिषदाची सुरुवातच इतकी जबरदस्त आहे, ईशावास्यमिदं सर्वम. याचा साधा सरळ अर्थ म्हणजे हे जे काही आहे ते सगळं ईश्वराने व्यापलेलं आहे. विचार करा, हा एकच विचार, फक्त एक विचार या संपूर्ण उपनिषदाचा आधार आहे. म्हणजे जगात अशी एकही जागा नाही, एकही कण नाही जिथे ती वैश्विक चेतना नाहीये. तर मग याचाच अर्थ काय? याचाच अर्थ आपण पहिल्यांदा विश्वाचं स्वरूप समजून घेणार आहोत. उपनिषदांची जी मूळ शिकवण आहे ना, ती हीच आहे की एकच वैश्विक चेतना सगळीकडे पसरलेली आहे. पण एवढी मोठी संकल्पना हे उपनिषद इतक्या कमी शब्दांत नेमकं कसं मांडतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. आता इथे बघा, हे आहेत त्या मूळ ग्रंथातील काही श्लोक. हे उपनिषद यजुर्वेदाचा एक भाग आहे आणि यात फक्त अठरा श्लोक आहेत. पण हे अठरा श्लोक मिळून एक पूर्णच्या पूर्ण तत्वज्ञान आपल्यासमोर ठेवतात. कमाल आहे ना? आणि इथे तर एक कमालच विरोधाभास आपल्याला दिसतो. असं म्हटलंय की ईश्वर स्थिर आहे, अचल आहे आणि त्याच वेळी तो मनापेक्षाही जास्त वेगवान आहे. तो खूप दूर आहे पण अगदी जवळही आहे. तो सगळ्यांच्या आतमध्ये आहे आणि सगळ्यांच्या बाहेरही आहे. म्हणजे बघा, या शब्दांमधून त्याची सर्वव्यापी म्हणजे सगळीकडे असणारी प्रकृती किती छान स्पष्ट होते, जी खरं तर आपल्या साध्या तर्काच्या खूप पलीकडची गोष्ट आहे. बरोबर आहे. मग एक प्रश्न साहजिकच आपल्या मनात येतो. ठीक आहे, सगळीकडे ईश्वर आहे, मान्य. पण मग या जगात राहायचं कसं, वागायचं कसं? रोजच्या जगण्यात या मोठ्या तत्वज्ञानाचा काय उपयोग? बरं का, उपनिषद यावर आपल्याला एक अगदी स्पष्ट मार्ग दाखवतं. आणि ते उत्तर आहे कर्म आणि त्याग यांच्यातला बॅलन्स साधण्यात, म्हणजे संतुलनात. उपनिषद आपल्याला एक असा मार्ग दाखवतं जिथे आपल्याला आपली सगळी कामं करायची आहेत, आपली सगळी कर्तव्य पार पाडायची आहेत, पण त्या कामातून काय मिळेल या फळाची आसक्ती न ठेवता. हे बघा, यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. अध्यात्म म्हणजे सगळं सोडून कुठेतरी निघून जाणं नाही. उलट उपनिषद तर आपल्याला एक ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय आयुष्य जगायला सांगतं. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये? तो हा की जेव्हा आपण कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे काम करतो, तेव्हा ती कर्म आपल्याला बांधून ठेवत नाहीत.
त्याग हा शब्द ऐकून आपल्या मनात काय येतं? सगळं सोडून देणं, बरोबर? पण इथेच खरी गंमत आहे. उपनिषदात त्यागाचा अर्थ जगाचा त्याग करणं असा नाहीये, तर जगातल्या वस्तूंबद्दलची जी आपली आसक्ती आहे, जे माझं माझं आहे, ते सोडणं म्हणजे त्याग. पहिल्या श्लोकातच स्पष्ट म्हटलंय, त्याग भावनेने जगाचा उपभोग घे. म्हणजे ही काही वस्तू सोडण्याची क्रिया नाहीये, तर ती एक मानसिक अवस्था आहे, एक माइंडसेट आहे.
ठीक आहे, कर्म आणि त्यागाचा मार्ग तर कळला, पण ह्या मार्गावर चालण्यासाठी योग्य ज्ञान, योग्य समज असणं पण तितकंच गरजेचे आहे, नाही का? आणि इथेच उपनिषद आपल्याला ज्ञानाच्या दोन प्रकारांबद्दल किंवा दोन मार्गांबद्दल सांगतं. एक आहे विद्या आणि दुसरी अविद्या. आणि हो, या दोन्हींचे परिणाम खूपच वेगवेगळे आहेत.
आणि इथे ना उपनिषदातली एक खूपच आश्चर्यकारक शिकवण आपल्यासमोर येते. आता बघा, फक्त जगातल्या कामांमध्ये म्हणजे अविद्येमध्ये अडकून राहिलं तर माणूस अंधारात जातो, हे आपण समजू शकतो. पण धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? उपनिषद म्हणतं की फक्त आणि फक्त आध्यात्मिक ज्ञानाच्या म्हणजे विद्येच्या मागे लागलं तरी माणूस त्यापेक्षाही जास्त घनदाट अंधारात जातो. मग मार्ग काय? तर अकराव्या श्लोकाप्रमाणे मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी या दोन्ही गोष्टींचा म्हणजे सांसारिक कर्म आणि आध्यात्मिक ज्ञान यांचा समन्वय साधणं, यांना एकत्र आणणं हेच गरजेचं आहे.
आणि हाच बॅलन्सचा विचार पुढे नेला आहे. आपल्याला जे जग दिसतं, जे निर्माण झालेलं आहे, त्याला संभूती म्हणतात आणि ज्यातून हे जग निर्माण झालं ते मूळ तत्व, ज्याला असंभूती म्हणतात, या दोन्हींना एकत्रच समजून घ्यायला हवं. म्हणजे बघा, पुन्हा पुन्हा उपनिषद आपल्याला काय सांगताय की कोणत्याही एका बाजूला झुकू नका. बॅलन्स, संतुलन हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं, तर मग कर्म आणि ज्ञानाचा हा बॅलन्स साधून आपल्याला पोचायचे कुठे? अंतिम ध्येय काय आहे? तर ते ध्येय आहे आत्मसाक्षात्कार. सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या संपूर्ण अस्तित्वात, सगळ्या चराचरात एकच तत्व आहे, ही एकता अनुभवणं.
आणि जेव्हा हा अनुभव येतो तेव्हा काय होतं? सहावा श्लोक खूप सुंदर सांगतो, आणि जो सर्व प्राण्यांना स्वतःमध्ये पाहतो आणि स्वतःला सर्व प्राण्यांमध्ये पाहतो तो कोणाचाही तिरस्कार करत नाही. किती शक्तिशाली विचार आहे हा!
आणि हाच मुद्दा सातव्या श्लोकात अजून स्पष्ट होतो. जेव्हा हे कळतं की सगळ्यांमध्ये एकच आत्मतत्व आहे, तेव्हा कुठला मोह, कुठलं दुःख या सगळ्या गोष्टींना जागाच उरत नाही. ते आपोआप गळून पडतात. विचार करा, ही एक किती खोल मानसिक अवस्था आहे आणि म्हणूनच हे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आजही आपल्याला तितकंच लागू होतं.
आता आपण या ज्ञानाच्या प्रवासाच्या अगदी शेवटी आलो आहोत आणि या उपनिषदाचा शेवट होतो एका प्रार्थनेने. यात एक साधक सत्याच्या दर्शनासाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी प्रार्थना करतो.
ही खूपच सुंदर प्रार्थना आहे. त्यात म्हटलंय, हे सूर्यदेवा, सत्याचं तोंड एका सोनेरी तबकडीने झाकलेलं आहे, ते माझ्यासाठी उघड, जेणेकरून मी ते सत्य पाहू शकेन. आता इथे सोन्याची तबकडी म्हणजे काय? तर हे आपल्या भौतिक जगाचं आकर्षण, त्याचा झगमगाट, जो खऱ्या सत्यावर पडदा टाकतो. आणि साधक प्रार्थना करतोय की हा पडदा दूर व्हावा आणि त्याला मूळ सत्याचं दर्शन घडावं. आणि मग एकदम शेवटच्या अठराव्या श्लोकात अग्निदेवाला आवाहन केले आहे. साधक म्हणतो, हे अग्निदेवा, आम्हाला चांगल्या मार्गाने घेऊन चल आणि आम्हाला पापाच्या मार्गापासून वाचव. ही एक अत्यंत विनम्र प्रार्थना आहे आणि या प्रार्थनेतूनच या उपनिषदाचा समारोप होतो, नम्रतेने आणि एका उच्च ध्येयाच्या आकांक्षेने. तर मग या सगळ्या चर्चेचा आपण सार काढायला गेलो तर काय महत्वाचे मुद्दे आहेत? पहिला, ईश्वर सगळीकडे आहे, आपले आतही आणि बाहेरही. दुसरा, खऱ्या अर्थाने जगायचं असेल तर त्याग आणि समत्व भावनेने जगलं पाहिजे. तिसरा, खरा ज्ञानी तोच जो सगळ्यांमध्ये स्वतःला पाहतो. चौथा, अज्ञान, एकांगीपणा आणि अहंकार हे विनाशाकडे नेतात. आणि पाचवा, ह्या मार्गावर चालण्यासाठी नेहमी नम्रपणे मार्गदर्शनाची प्रार्थना करत राहायला हवं. आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी विचार करण्यासारखा आहे. जर या उपनिषदाचा हा जो मूळ संदेश आहे ना, की सगळ्या जीवांमध्ये स्वतःला पाहणं, हा संदेश जर आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने स्वीकारला तर हे आपलं जग कसं बदलेल? विचार करा, काय काय बदल घडू शकतील? या प्रश्नावर नक्कीच विचार करायला हवा.